कबनूर येथे एका अल्पवयीन मुलीवर जबरीने अत्याचार करून पसार झालेल्या आरोपीला तब्बल वीस दिवसानंतर मोठ्या शिताफीने पकडण्यात मुक्रमाबाद पोलिसांना यश आले असून या गुन्ह्यातील आरोपीचे नाव विजय भीमराव कांबळे असे आहे. मुखेड तालुक्यातील कबनूर या गावामध्ये एका सतरा वर्षीय अल्पवयीन बालिकेवर गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता एका नराधमाने जबरीने ओढून नेऊन बंदिस्त खोलीमध्ये डांबून ठेवत बलात्कार केला व पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घरातून बाहेर हाकलून दिले. सदरील घटना ही मुक्रमाबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. या घटनेतील पीडित बालिकेने स्थानिक पोलीस ठाणे गाठून स्वतःवरती झालेल्या अत्याचाराचे कथन केले. त्या अनुषंगाने आरोपीवरती पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील आरोपी हा अत्याचार मुक्रमाबाद पोलिसांना गुंगारा दिला. मात्र मुक्रमाबाद पोलिसांनी तंत्रशुद्ध बाबींचा व कल्पकतेचा वापर करून पळून गेलेल्या आरोपीच्या मुसक्या देगलूर येथून दिनांक सव्वीस मार्च रोजी सायंकाळी मोठ्या शिताफीने आवळल्या आहेत. तर आरोपीला सत्तावीस रोजी मुखेड येथील न्यायालयासमोर हजर करण्यात आले असून न्यायालयाने आरोपीला एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक केंद्रे हे करीत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, सतीश वाघमारे, नांदेड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.